Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड तालुक्यातील शिरसगाव शिवारात वडाळी रस्त्यावरील लक्ष्मण मोरे या शेतकऱ्याच्या टमाट्याच्या शेतात नाशिक ओझर येथील लढाऊ जेट विमान हे आज दिनांक 4 जून 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास कोसळलंय. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून विमानाचं पूर्णपणे नुकसान झालंय. या विमानात दोन पायलट होते, ते दोघेही सुखरूप असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ही दुर्घटना नेमकी कोणत्या कारणामुळे झाली हे कारण मात्र अद्याप समजू शकलं नाही. घटनास्थळी HAL कंपनीचे वरिष्ठ अधिकारी पोहोचले असून या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र निर्माण झालंय. आज रोजी लोकसभेच्या निकालाची रणधुमाळी सुरू असताना ही घटना घडली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.